बघा, मी जर अमोलच्या घरी आलो तर अमोल आईचा भाऊचा व्हिडिओ बघत होता आणि मला सुद्धा डोळ्यात पाणी आलं भाऊचं बघून. बेसन आणि चपाती केलेलाचा व्हिडिओ होता. आणि राम राम साहेब, राम राम ताई साहेब, झालं का जेवण? ही प्रत्येकाला शब्द लय आठवते. ते शब्द चालू होता, माझ्या डोळ्यात पाणी आलं, वाईट वाटलं की बरं वाटलं. भाऊचं व्हिडिओ बघितला, मला सुद्धा पूर्वीचा जुना व्हिडिओ मी पण बघितला होता. तर असू द्या मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याला सगळ्याला. आता दिवस मावळाचा टायमिंग आहे. <clears throat> एक जराच्या रानात चाललो होतो. तुम्ही म्हणला असं कशात करताय सारखं, मला दम भरल्यानं होते असं. आणि रात्री जास्त सर्दीचा त्रास झाला. रात्री 10:30 वाजता ताप बी आलता जरा. तिकडनं फिरून आलो दहाव्यावरनं, ती लई ताप बी आलता आणि गोळ्या खाल्ल्या तर दम भरल्याने झाले जरा. खाली बसतो थोडं. आणि इथं रानात चाललो होतो मित्राच्या इथं. <coughs> मग तुम्हाला दाखवतो, इथं थोडी भाजी दिसली, पालकाची भाजी. मला बी ती जड अन्न डॉक्टरने काही खायला नाही सांगितलं. मग पालकाची भाजी दिसली मस्त, म्हणलं पालकाची भाजी थोडी न्यावी. आता इथं म्हणजे ओळखीचीच आहे ती, पण रानात कोणी नाही त्यांच्या इथं. तिकडं असतेली पलीकडं मक्का फिकाकडं. तर पालकाची भाजी मस्त आहे बघा. <clears throat> तर थोडी पालकाची भाजी घेतो इथली खुडून. आणि शापूची पण भाजी आहे थोडी, तुम्हाला दाखवतो मी तिकडं. पावसाचं चिन्ह झालंय, दिवस मावळायला लागलाय. कारण इथं चिखल होते, पण गाडी निघत नाही इथं आल्यावर. इथनं निघावं लागेल लगेच मला. तर पालकाची भाजी दाखव. काही देशी पालक आहे बघा, अशी पालकाची भाजी हो का, सगळ्या मकतनं आहे. हे मका आहे आणि मकतनं भाजी आहे पालकाची. हे बघा अशी. मकतनं पालकाची भाजी लोक. करडीची पण आहे, पण करडीची भाजी मोठी झाली आता. हे बघा, मोठी झाली करडी. आणि इकडं शापूची भाजी हो का, हे शापू आहे. मस्त आहे भाजी अशी शापूची. चुका पण नाही इकडं, पण चुका नको मला आता, चुकाने दुखणं आले या. तर बघा अशी थोडी भाजी घेतो खुडून, पालकाची भाजी अशी.
इथं मोबाईल हे बघा, अशी भाजी घेतोय मी पालकाची. मोबाईल धराय कोण नसल्यामुळं मला काही हे कराय ना, दाखवाय ना तुम्हाला. हे बघा मित्रांनो, घेतली भाजी शापाची थोडी आणि पालकाची थोडी. आता माझ्याकडं रुमालातच बांधली हा. आवडली भाजी घेतली थोडी. आता हे संध्याकाळ, आज काय सोमवार सोडलाय, उद्याच्याला करेन. उद्या काही हरताळकाचा उपास आहे, पण उद्या करेन भाजी. इथं मका धोका, इकडं मका आहे आणि ह्या मकात भाजी आहे बघा सगळी. तर ही भाजी मला आवडते, दोन्ही पण भाजी आवडते त्या. पालकाची भाजी जीवनसत्व चांगली असते ती, आणि शेपाची भाजी पण आवडते. आमच्याकडे गौराईला ज्या दिवशी गौराई येते त्या दिवशी हा शेपाच्या भाजीचाच मान आहे. गवात आले की ह्याच्यात तर या शेपाच्या भाजीचाच मान आहे. तर आता ही पिशवी आहे का गाडीत बघतो, असली तर पिशवीत हे करतो आणि जायचं. भाजी आवडली, रस्त्याला दिसली भाजी घेतली. म्हणजे मित्राचीच आहे पण रानात कोणी नाही, चोरून घेतल्यासारखी घेतली भाजी. का लय काय घेतली ना, आपली थोडी थोडीच घेतली, एक एक पिंडी. आणि बघा इकडं गावाकडं असलं का नाही असं देशी खायला मिळतं सगळं. सहज रानात चालू भिजली, पण असं कोणाच्यात असल्यावर कोणी घेऊन देत नाही ती. ही काय मित्राचंच आहे भाजी, ढवळाची ती इंगळे. मित्र बिन पाहुणे म्हणलं तरी चालेल. आणि गावाकडे बघा असं ताजं ताजं असलं म्हणजे कसं माळवं घेऊन जायचं, पण ह्या भाजीला आता शेतीत असलं म्हणजे किती पैसे लागतात. तर बघू आता हे जी रेसिपी करताना योग आला तर दाखवतो तुम्हाला शापाची भाजी आणि पालकाची भाजी कशी वाटली नक्की सांगा आम्हाला. आणि आता चाललंय तिकडे मित्राच्या इकडं, तिथं काय करतात काय नाही तिथलं थोडंसं दाखवतो तुम्हाला. चला मग मित्रांनो जाऊया पुढं. हे बघा आता अमोलच्या घरी आलोय, भाजी आणली येताना. दिवस मावळायला लागलेला आता, चहा पाणी झाले. अमोल बसला इकडे. आणि अमोलला काय लावलंय बघा, तुम्हाला दाखवतो.
चहा पाणी झाला का? चहा पाणी.
भाऊ सारखं गेलं की म्हणायचं अमोल आहे काय आवाज होऊन बरं का.
हा.
एकदा काय हो, गाडीची काय तर चावी ठेवली होती तिथे.
हा, चावी ठेवली होती.
अमोल कधी आला का म्हणलं.
हो का, त्या दिवशी 7 वाड्या केलत्या, त्यातल्या ह्या 2 वाड्या अजून शिल्लकच राहिले बघा. खाल्ल्याच नाही, त्यांच्या नावाच्या ठेवल्या होत्या, त्यांनी खाल्ल्याच नाही.
एक राहिली होती ती भिजू घातली, म्हणजे तिकडे खाल्लं.
लय तिखट नको.
ही शिळी भाकर होती, ती ही जरा पाण्यात भिजवली.
कालचा व्हिडिओ बघितला बरं का तुमचा, ते कॉलम भरलेला.
हा.
पहिलं घराची आठवण तुमचं हिवडी बड दिसते लगेच माळवा.
तर अमोल इकडं टीव्हीवर आईचं आणि भाऊचं व्हिडिओ लावलेले, तर भाऊ होता तवाचा व्हिडिओ आहे. आठवण आली, भाऊच्या डोळ्यातनं पाणी आलं माझ्या सुद्धा. अमोलला टीव्ही आणली.
भाऊ असतानाच घर होतं ते.
हा, भाऊ असताना घर होतं.
बांधलं होतं आता.
आम्ही जन्माच्या अगोदर बांधलेलं होतं घर.
बर, किती दिवसाचं घर होतं मग ते?
मला आठवत नाही.
जे 30 वर्षाच्या वरच.
नाही नाही, जास्त झालं.
30-40 वर्ष.
आमची बहीण तवाले बारकी होती, जवळ 3-4 वर्षाची होती तवा ती माळादाचं घर बांधलेलं आहे.
एवढी काळी माती असून सुद्धा खाली एवढे दिवस टिकला.
आणि त्यांनी घरी इटा पाडल्या होत्या जुन्या मातीच्या.
भेंड्याच्या.
भेंड्याचे भेंड घरी पाडलं होतं आणि शिंदून आणून पाणी करून मारलं होतं.
हा, हा. नाही घर ना, आज व्हिडिओ बघितला योगेश भाऊचा.
चपातीवर खायला.
चालूच होतं, योगेश भाऊ आलेला माहितीच नाही तुम्हाला. आणि व्हिडिओ चालू होता तेवढ्यात योगेश भाऊ आला.
चालते तुझा हा का?
व्हिडिओ भाऊचा बघत होतो. आता तिथे गेल्यावर समजा साफसफाट केलंय समजा तिथे, आता नवीन घर बांधायचं.
हा.
पहिलं माळवादाचं घर बघितलंय कसं वाटत होतं.
मी आलो तर अमोल टीव्हीवर व्हिडिओ लावून बघत होता.
आता
चपाती केली ते.
भाऊ होता तवाचा व्हिडिओ बघत होता.
तुकडं ठराव.
मला सुद्धा असं वाटलं की मी घरीच आहे आणि खरंच भाऊ आहेतच आमचं, असंच वाटलं. आठवण झाली एका.
नाही, असं व्हिडिओ पण असायचे की रिअल असतील वाटतंय, जसं जसं काय समोरच चालू आहे. टीव्हीवर लावल्यामुळे अजून मोठं जसं काय समोर घडतंय असं वाटतंय ना खिडकीतनं बघितल्यावर.
हे थोडंसं तुकडा येतो आणि हे तुकडं करायचं तर बघा, कांदा भाजायला टाकला मी आता हे.
भाऊला बेसन करायचं होतं, तवाचा व्हिडिओ आहे.
काय चाललं साहेबा?
साहेबा.
आम्ही बसतोय नाश्ता करून. कांदा भाजून घ्यायचा, तुकडा करायचा.
साहेबा म्हणजे काय?
ती साहेब म्हणते ते साहेब.
हा.
काय चाललंय साहेब?
काय चाललंय साहेब, हा.
तुकडा घ्यावा.
आता कांदा भाजून घेतला आपण आता. जिरे मोहरी टाकायची थोड्या.
भाऊला ऍक्टिंग चांगली जमायला लागली होती हा.
हा, अमोलच्या रानात आलोय आणि ह्यात उडीद होता, उडीद काढलाय. उडीद काढून सकाळी पेटवून दिलं इकडं. किती गावात आहे ही, शेतकऱ्याला किती अवघड आहे बघा. कसलं गावात आहे, सगळं लोण्याचंच गावात आहे. <coughs> हा, काय रोटरायचं आहे काय? होय. पाऊस कुठला येते? पाऊस नाही 2-4 दिवस सांगितलं. पाऊस नाही सांगितलं 2-4 दिवस. हे जनावर खात नाही ते, काही गाई खात नाही का? होय. लोण आहे की काय कसला खायसारखं गावात. हा, खुरपला नव्हता काय उडीत? खुरपला नव्हता? खुरपलाय, कोळपलाय, तरी पण एवढं चगाळ झाले. कसलं चगाळ झाले लोण. असलं गवत आम्ही, आमच्यात शेरड जनावर होती का पहिली, असली गवत आम्ही किती लांब आणायचो टकोरीवर.
आम्ही आणायचो किती.
लय गवत आणली. आता बघा ही असले गवत आहे.
शिवकडून आणायचो.
आणि बघा आता हे कसलं गवात आहे खायसारखं, लोणा बी नाही सगळा. ह्याला दोनदा खुरपलंय बी.
माहिती आता एक कालवडी पाय कुठे एवढं कशाचा खंडिकचा आणि काय?
उडीद झाला असेल खंडिकचा मग.
किती झाला असेल एवढ्यात?
उडीद खंडिक एक 10 एक पिशव्या.
एकरभर रान आहे मग.
10 एक पिशव्या. बागायत राणा म्हणलं 10 पिशव्या होय.
भेंडीच्या दीड दीड पिशवी झाली.
अरे देवा, कसं परवडायचं शेतकऱ्याला, लय अवघड आहे.
दीड पिशवी ही सगळ्यांनी काय झालं, 8 दिवस पाऊस लागून राहिला.
हा.
ती पुन्हा जे तण उगवलेलं होतं.
खुरपला होता की एकदा बी आता?
हा, दुसरं खुरपण करायचं होतं, पण पुन्हा कळ्या लागल्या म्हणून पुन्हा सोडून दिलं.
बघा, हे खुरपलंय, हे कोळपलंय, खुरपलंय, तरी सुद्धा एवढं चगाळ आले.
कोळपलं होतं त्याच्या आधी.
कसं करायचं, किती अवघड आहे शेतकऱ्याचं कसं.
पुन्हा पाऊस
आणि ह्याला काढायलाच पैसे, बियाला पैसे आणि पेरायला पैसे.
आणि काढायला 8 बाया होत्या.
किती झालं? 300 रुपये हजेरी.
350. काढायला, उडीद काढायला.
आठ किती झालं? 3000 रुपये किती झालं? उडीद केवढं 10,000 होईल का नाही?
<laughs> उडीद काय माहित किती.
क्विंटल भर कुठलं?
हजाराचा होईल.
क्विंटल भर नाही भरायचं.
एक क्विंटल वर.
बरोबर का?
हा, 7-8 हजाराचा होईल.
अवघड आहे कसं शेतकऱ्यानं करायचं. तिकडं चगाळ पिटवून दिलंय आणि आबाळ आलं म्हणून आता ह्याच्या रोटराच्या फणाच्या मागं लागायचं लगेच.
मी आलो ट्रॅक्टर घेऊन तो
बरं बरं. बघा, हे शेतकऱ्याला कसं परवडायचं, लय अवघड आहे. तिथली भाजी घेतली ना, इकडं आलो म्हणलं अमोलच्याकडनं जाऊन यावं. तर इथं आलं तर काही उडीद काढाय परवडलं नाही. बघा, इथं चगाळ पिटवून दिले त्यांनी.
सगळं पेटवून दिले पावसाच्या आधी. तर हे बघा मित्रांनो, कसं करायचं, अवघड आहे ते. बघा की भाऊची आठवण म्हणून मी आलो तर टीव्हीवर व्हिडिओ बघत होता अमोल. आणि भाऊला एकाकीत बघितल्यावर माझ्या सुद्धा डोळ्यातनं पाणी आलं, कारण बऱ्याच दिवसातनं भाऊचं बोलणं मी ऐकलं, वाईट वाटलं. म्हणलं अमोल म्हणला मला व्हिडिओ मी भाऊचं बघतो म्हणला, भाऊ होता तवाच पण व्हिडिओ बघत होतो म्हणला मी. <clears throat> नेमकं ते मी गेलो तेव्हा ती आई आणि भाऊ होते तवाचा व्हिडिओ. आणि भाऊला एकाकीत बघितले ते मला सुद्धा वाईट वाटलं. बघा मित्रांनो कसं आहे. आणि ती राम राम साहेबा, झालं का जेवण ताई साहेब, हे अमोलला शब्द लय आठवतात, प्रत्येकाला शब्द आठवतात मित्रांनो. काय करायचं, मेहनत करून आपण आता महिने आता 9 मासिक गेला, 8 मासिक पूर्ण होऊन 9वा महिना चालू आहे. असू द्या मित्रांनो, काय करायचं. चला मित्रांनो, भाजीचा व्हिडिओ आणि भाऊचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला बघायला नक्की कमेंट करून सांगा. डोळ्यातनं पाणी आलं माझ्या भावाला बघितलं की, कारण बऱ्याच दिवसांनी शब्द ऐकले मी भाऊचं. आणि रात्रीच्यापासून थंडी ताप जरा रात्री लईच कणकणी आलती. मला एक ॲलर्जी, त्या थंडी ताप आली जास्त झालं. चला असू द्या मित्रांनो, पालकाची भाजी कुणाकुणाला आवडते नक्की सांगा. गावाकडचं ताजं ताजं माळवं. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अमोल आला ट्रॅक्टर घेऊन फणायला. चला असू द्या मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद.